नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत. तर आपल्याला एकूण खर्च आला एकोणीसशे पन्नास रुपये मिस्त्रींच्या मजुरी सकट. त्या एकोणीसशे पन्नासमध्ये मिस्त्रींची मजुरी आणि गाडीला लागणारे पार्ट म्हणजे ऑइल, ऑइल फिल्टर आणि क्लच प्लेटा गेल्या होत्या, त्या क्लच प्लेटा चेंज केल्या. इतका छान पिकअप आलेला आहे गाडीला. याच्या पहिला पिकअप गाडी घेत नव्हती आणि तो प्रॉब्लेम होता क्लच प्लेटा गेल्याचा. तर आता क्लच प्लेटा चेंज केल्यामुळे गाडीला पिकअपला खूपच छान उठत आहे. तर आपण भेटू पुन्हा. हे गेलेलं कसं कळायचं?
काळ्या पडल्या
काय पडले?
काळ्या पडल्या मधलं काळ्या.
काळ्या पडल्याचं काय? हां, हे काळे पडल्या ना. हे अशा असतात जरा कमी अशा असतात.
हम्म. भरलंय काळ्या पडल्या.
हं. लेस
एकदा झाले तर सा सतरा हजार रनिंग किती झाले रनिंग?
साठला आले.
मग साठ हजार रनिंग झाली.
चांगलंच म्हणायचं काय?
हम्म.
ते कुठं आहे दुसरं? ते ना ते ह्याच्यावरती आपल्या प्लेटा होत्या त्या स्टीलच्या. एफझेडचे ऑइल फिल्टर,
हे पैसे प्लेट येते.
प्रेशर प्लेट, ठीक आहे.
कंपनी काय म्हणते याला कलर्स पेडा म्हणतात, तर प्रेशर पेडा म्हणतात त्याला. कंपनी
हे पण घ्या बा. ह्याला काय म्हणते?
कंपनी म्हणतात याला प्रेशर पेटा, आपण कलर पेटा म्हणतोय. कंपनी रुपाला सगळं सांगते.
ओके,
जसं काळा पडला.
ह्या पण फिरवा. ह्या ह्या नवीन आहेत आणि त्या डाव्या हातातल्या जुन्या. दोन्हीमध्ये किती अंतर आहे बघा. त्या दोन्हीमध्ये कोणती झिजली आहे बघा, कोणती चांगली आहे.
उलटं सुलटं का नसते काय?
जे खातात का नाही जास्त
हां हां
यामध्ये येतात या दोन,
हां हां हां
या दोन मध्ये येतात.
जरा जवळजवळ आहेत त्या, या जरा असं लांब लांब आहेत.
हां, हे लांब लांब येते या त्या साईडला येतात, त्या जाड आहेत त्या, या हार्ड येतात जरा.
हां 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 हार्ड आहेत त्यात. हां.
I'm about to go off like a weapon. Fuel to the top, got a filled up engine. In my thoughts, obsession. I will not stop, no, I'm never second guessing. I got a God complex. Haters love to hate, but I never feel pressed. Got a lot on my plate, but I never get stressed. I'll take all the pressure like I'm acing this test. Oh! Tear it up like I'm Jason. I see the world like it's ready for the taking. I see this place like a game I'm playing. Straight to the bank to collect my payments. No negotiations, it's my way, I was born impatient. And like a damn Freemason, I'll run this nation. They call me a god. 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 I don't know how to stop. I just go till I drop. Whether it's working or shots.
तर आता मित्रांनो, आपण सर्व्हिसिंग करून आलेले आहोत. त्यामध्ये सगळं ऑइल बदली, general checkup, oil filter, clutch प्लेटा चेंज केल्या. तर आपण भेटू पुन्हा असेच व्हिडिओ घेऊन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच सपोर्ट दाखवा तुमच्या पाटील भावाला. Bye bye.